आजचा दिवस शिवाजी महाराजांचा तिथीनुसार जन्मदिवस आमच्या सातगाव पठारवासियांसाठी एक सुवर्णाक्षरानं लिहिला जाणारा दिवस आहे. खरं तर खूप दिवस आमची सगळ्या मंडळींची इच्छा होती की सातगाव पठारावरती पाणी यावं आणि या पाण्यासाठी नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, यांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु आतापर्यंत पाणी आलं नाही. आणि खरं जर सांगायचं तर आमच्या पठारावरच्या बऱ्याच मंडळींच्या मनामध्ये शंका निर्माण व्हायला लागली होती की नक्की पाणी येणार आहे का. जरी धरण बांधून झालं होतं तरी पण मनामध्ये शंका साहजिकच होती, कारण आज बरेच वर्ष झाली तरी बा पाण्याचा प्रश्न मिटत नव्हता. परंतु परवा दिवशी ज्यावेळेस शिवाजीदादा स्वगृही परतले आणि त्या ठिकाणी दिलीपराव मोहिते अण्णांनी वस्तुस्थिती सांगितली की पाणी न येण्याचं कारण अथवा हा जो प्रोजेक्ट होता तो थांबण्याचं अथवा त्याला वेळ होण्याचं कारण काय होतं. खेड तालुक्यामध्ये असणाऱ्या धरणांचं पाणी खेड तालुक्याला कमी आणि बाहेरच्या ठिकाणी जास्त प्रमाणात जात होतं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी झालेलं कलमोडी धरण, या कलमोडी धरणातलंही पाणी बाहेरच्या ठिकाणी म्हणजे ambegaon तालुक्यामध्ये घेऊन जाणार असं ज्यावेळेस जाहीर झालं किंवा त्या पद्धतीने सरकारी पद्धतीने ज्यावेळेस निर्णय झाला त्यावेळेस दिलीप अण्णांनी त्या गोष्टीचा विरोध केला. आणि साहजिक आहे, एखादा लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्यामधल्या असलेल्या पाण्यासाठी स्वतःच्या तालुक्यामध्ये मिळावं म्हणून त्यांनी त्या गोष्टीची अपेक्षा करणं काही चुकीचं नव्हतं. परंतु हा अवमेळ थोडासा राहिल्यामुळं थोडासा हा प्रश्न मागं राहिला. परंतु परवा दिवशी दिलीप अण्णांनी स्पष्ट सांगितलं की माझ्या तालुक्यामधलं पाणी पहिल्यांदा मला मिळावं आणि सातगाव पठारालाही मिळावं, परंतु पहिल्यांदा सातगाव पठारावर येऊन राहिलेल्या वाफगाव वरोडे या ठिकाणी पण पाणी जाणार आहे असं त्यांनी ज्यावेळेस जाहीर अजित पवारांनी सांगितलं, अजितदादांनी, की बुवा या योजनेमध्ये पुढची गावे पण समाविष्ट केलेली आहेत. त्यामुळे दिलीप अण्णांनी त्यांना केलेला ह्या स्कीमला केलेला विरोध संपला आणि सातगाव पठाराबरोबर खेड तालुक्यामधल्या राहिलेल्या गावांनाही पण पाणी मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी तो विरोध संपवला आणि हा प्रश्न मार्गी लागणार असं त्यांनी तिथं सांगितलं. अजितदादांनाही सांगितलं की ह्या प्रश्नासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळं खरं तर आज आमची संपूर्ण सातगाव पठारावरची शेती म्हणा किंवा अर्थव्यवस्था ही संपूर्ण शेतीवर अवलंबून आहे.
आणि निसर्गाच्या झालेल्या अवकृपेमुळं आम्हाला ह्या पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे आणि हे पाणी आल्यानंतरच आमच्या सर्वांचं राहणीमान अथवा आर्थिक जी उलाढाल आहे ती सगळ्यांची सुखी होणार आहे. त्यामुळं ह्या दोन्ही तिन्ही नेत्यांचं, शिवाजीदादांचंही असो, दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं असो आणि प्राधान्याने दिलीपांना मोहिते पाटलांचं पण आम्ही सर्वांच्या वतीनं आभार मानतो. आणि आता हा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे याची आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका राहिलेली नाही. म्हणून आम्ही सर्वजण इथं जमा झालो ते ह्या नेते मंडळींचं की आमच्या आयुष्यातला एक सुवर्णक्षण ह्या पूर्णत्वास जाणार आहे, म्हणून या मंडळीचे आभार मानण्यासाठी आम्ही जमा झालो. आणि ह्या तिन्ही नेत्यांचे आम्ही अतिशय एक दिलानं त्यांचे आम्ही अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
माझ्या अगोदर सरपंच आणि सभापती दोघांनी ज्याप्रमाणे सांगितलं तसं सातगाव पठार भागामधील सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आणि जनतेच्या दृष्टीने एक आनंदाचा दिवस म्हणून आपण सगळी मंडळी, विशेषतः शेतकरी मंडळी आणि सगळी मंडळी, कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचं कारण असं आहे की गेले अनेक वर्ष, जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून सातगाव पठाराच्या अर्थकारणाला गती देणारा जो कलमोडी प्रकल्प आहे, जो आरळा नदीवरती साधारणतः दीड टी एम सीचा एक प्रकल्प उभा राहिला. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये धरण पूर्ण झालं दोन हजारला, पण नंतरच्या कालखंडामध्ये लिफ्ट इरिगेशनचं काम होतं ते काही अडचणीमुळे थांबलं. आणि मला वाटतंय सातगाव पठार तर सगळ्यात राज्याला माहिती आहे. या बाबतीमध्ये खेड तालुक्याचे लोकप्रतिनिधी लोकप्रिय आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी त्यांनी त्यांच्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून एक बाजू घेतली होती की माझ्या तालुक्यात धरण झाले, माझ्या शेतकऱ्यांना पहिलं पाणी मिळालं पाहिजे, विस्थापित माझे शेतकरी झालेत आणि त्यामुळं काहीसा काळ एक संघर्ष राहिला. परंतु दोन दिवसापूर्वी आपण सगळ्या मंडळींनी पाहिलं की आंबेगावमधील शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पक्षप्रवेशानिमित्तानं जेव्हा जाहीर शेतकरी मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये साधारणतः आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सगळ्यांच्या साक्षीनं दिलीप अण्णा मोहिते पाटलांनी सांगितलं की माझ्या तालुक्यात जरी धरण असेल तर त्याच्या पाणी वाटपावरती मात्र सर्वसामान्य जनतेचा आणि शेतकऱ्याचा हक्क असतो. या दृष्टिकोनातून सातगाव पठार भागाला पाणी मिळत असताना माझ्या तालुक्यातील मग वापगाव असेल, वरुडे असेल, गुळाणी असेल, खालच्या टप्प्यातील पिनेवाडी असेल, भांबुरवाडी असेल, या गावांना जर लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून पाणी जात असेल तर माझी काही हरकत नाही. आणि त्यावेळेस सातगाव पठार भागामध्ये सगळ्या मंडळींना आनंद झाला की अनेक वर्ष गेले, पंचवीस तीस वर्ष आमच्या दोन पिढ्या रखडल्या होत्या, दोन पिढ्यांनी हा संघर्ष पाहिला, पाण्यासाठी वाट पाहिली. आज जवळजवळ तिसरी पिढी पाहते की आपल्याकडे पाणी जर आलं तर सातगाव पठार भागामधील एक अर्थकारणाला शेतीच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय असेल, इतर सगळे व्यवसाय असेल, याला एक गती मिळेल. आणि ती गती मिळण्याच्या माध्यमातून हा जेव्हा प्र प्रकल्प पूर्ण होतच होतोय आणि नंतरच्या कालखंडामध्ये जेव्हा तो पूर्णत्वास जाईल तेव्हा सगळ्यामुळे तो आनंद होईल. आणि त्याचाच एक भाग म्हणून जो काल परवाचा दिलीपांना मोहिते पाटलांनी या प्रकल्पाला पाठिंबा दिला, लिफ्ट इरिगेशनसाठी परवानगी दिली, त्यामुळे आम्ही सगळे मंडळी एकत्र आलो. आज आमच्या सगळ्या मंडळींना आनंद झालेला आहे आणि म्हणून आम्ही सगळे मंडळी आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
दिवस हा आमच्या सातगाव पठारवासियांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून सातगाव पठार हा पाण्यापासून वंचित असलेला भाग आहे. खरं तर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्याचे मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर जोशी यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी या धरणाला मंजुरी मिळवली आणि गेल्या दहा वर्षामध्ये ते धरण देखील त्या ठिकाणी बांधून पूर्ण झालं. परंतु धरण बांधून पूर्ण झालं आहे, परंतु त्याचं पाणी प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालं नाही. म्हणून सातगाव पठारावरील अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना निर्माण त्या ठिकाणी झाली होती का सातगाव पठाराला त्या ठिकाणी पाणी मिळणार आहे का नाही मिळणार आहे. परंतु हा प्रकल्पाला जरी विलंब होत असला तरी त्याच्यामधल्या अडचणी देखील समजून घेणं हे गरजेची बाब होती. माननीय आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांची सातत्याने आग्रही भूमिका ही होती की माझ्या खेड तालुक्यातील जी पूर्वपट्ट्यातील जी गावं आहे त्या गावांना देखील त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे. त्यामुळं एक पाण्याचा एक संघर्ष आणि वाद दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्यामध्ये आणि दिलीपांना मोहितेंच्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. दरम्यानच्या काळामध्ये या विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी देखील यासाठी प्रयत्न केले, परंतु दिलीपांना आपल्या भूमिकेवरती त्या ठिकाणी ठाम होते. परंतु काल परवा जी manchar या ठिकाणी पक्षप्रवेशाची बैठक त्या ठिकाणी झाली, त्या बैठकीमध्ये माननीय मोहिते साहेबांनी सांगितलं का आता शिवाजीराव आढळराव पाटील, दिलीप वळसे पाटील, त्याचप्रमाणे माझे जे वैयक्तिक हेवेदेवे होते ते त्या ठिकाणी सुटलेले आहे आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी घडल्यामुळं अजितदादांनी देखील या ठिकाणी शब्द दिला की आता सातगाव पठाराचं पाणी आणण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी राहणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित रूपाने सातगाव पठाराला त्या ठिकाणी पाणी मिळणार आहे. त्याच्यामुळं आमच्या सर्वांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची आनंदाची भावना त्या ठिकाणी निर्माण झाली आणि आज आम्ही सर्व सातगाव पठारावरील सर्व शेतकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन फटाके वाजवून त्या ठिकाणी एकमेकांना लाडू भरून त्याचं स्वागत देखील त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सातगाव पठाराला पाणी मिळवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व नेत्यांचं आम्ही सातगाव पठाराच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी करमोडीचं पाणी सातगाव पठाराला देण्याच्या संदर्भात कार्यकर्ते निवडणुकीच्या तोंडावर एकत्र झालेले आहेत, हे अनेक बुजुर्ग लोकांना मान्य नाही. खरं पाहिलं तर हा करमोडीचा प्रश्न कितीतरी वर्ष रेंगाळत पडलेला आहे आणि मला वाटतं चौपन्न कोटीला त्या योजनेला मंजुरी मिळाली. दरम्यानचा बऱ्याचसा काळ निघून गेला. ते धरण झालेले ते आम्ही बऱ्याचशा लोकांनी स्वतःहून जाऊन ते करमोडीचं धरण बघितलेलं आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्या उर्वरित कामासाठी सरकारकडून पैसे आले नाही म्हणून काम पेंडिंग राहिलं आणि खरं काम आतापर्यंत न झाल्याचं खरं कारण जे आहे ते सर्व शेतकरी किंवा मतदार किंवा कार्यकर्ते हे कारण नसून हे राजकीय नेत्यांच्या संघर्षामध्ये हे काम तसंच राहिलं. आता आढळराव पाटील, वळसे पाटील, अजितदादा, दिलीप मोहिते ह्या चारही नेत्यांच्या संघर्षामध्ये करमुडीचं धरण झालं नाही, झालं परंतु पाणी आलं नाही, पाईपलाईन झाली नाही. दरम्यानच्या काळामध्ये शेतकऱ्याकडून वदवलं गेलं का आम्ही जमिनीतून पाईपलाईन होऊन देणार नाही, हे शेतकऱ्याच्या तोंडी घालण्यात आलं. मोहिते पाटील परवानगी जाऊन येऊन देत नाही ही चर्चा जास्त झाली. म्हणजे राजकारण हे नेत्यांनी कुरघोडीचं केलं, जनतेचं शेतकऱ्यांची काय चूक नसताना. आता आम्हाला आत्मविश्वास येतो एका गोष्टीचा का काल परवा जी manchar ला जाहीर सभा अजितदादांची उपमुख्यमंत्री झाली त्या ठिकाणी चारही नेते एका व्यासपीठावर होते. त्यामध्ये शिवाजी आढळराव, खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील जे काही गोष्टी सांगत होते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील आणि तालुक्याचे वळसे पाटील आमदार, ही चारही लोक एका व्यासपीठावर होती. त्यामुळं आमच्या लोकांना अंदाज आलाय आता करमुडीचं पाणी पठारावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि जर का होईना याच्यामध्ये काही दागा फटका झाला तर या चारही नेत्यांना ही पठाराची जनता परत या भागात फिरू देणार नाही. मी जरी पक्षाचा पदाधिकारी असेल तर या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी एक पंधरा वीस एकरचा सातबाऱ्याचा मालक म्हणून या ठिकाणी मी स्पष्ट करतो, निवडणूक आल्यावर हे होत राहतं ते जाऊ दे, तो विषय निवडणुकीचा भाग जरी असला आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आता आलेला आहे. ह्या चार नेत्यांच्या गडबडीत आमचं पाणी थांबलं होतं. हे चार नेते एकत्र झाल्याच्या नंतर पूर्णपणे मी सुद्धा खात्री देतो ह्या चौघांनी मनावर घेतलं हे वर्षा दोन वर्षात आमच्या सातगाव पठाराच्या शेतीला पाणी आल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री मी सुद्धा ठामपणे देतो. कारण या चौघांच्या वर काम करणारे देवेंद्र फडणवीस हे ज्याला महाराष्ट्राचा चाणक्य म्हणलं जातं, ह्या चौघांनी सांगितल्याच्या नंतर फडणवीस स्वतःहून याच्यात लक्ष घालून या कामाला पूर्ण रक्कम किंवा जो फंड लागायची ती जबाबदारी ते घेतील आणि चौघांना सांगून हे काम पूर्णपणे तडीस जाईल याची मला आज या ठिकाणी पूर्णपणे खात्री आली. कार्यकर्त्यांचा शेतकऱ्यांचा विरोध नव्हता, होता तो त्या नेत्यांचा होता. आज नेते एकत्र झालं त्याचा मानसिक समाधान आनंद या गोष्टीचा आहे का आमचं पठार आणि आमची जमीन ओली ते खाली याचा आम्हाला आनंद आहे. याच्यापेक्षा मला जास्त काय बोलायचं नाही. धन्यवाद.